नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्रामसीमा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ.
जिल्हा परिषदेत पाच, पंचायत समितीत दोन स्वीकृत सदस्य घेण्याची मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे. तसा प्रस्ताव महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवला आहे. त्या प्रस्तावास मुख्यमंत्री फडणवीस सकारात्मक आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेत पाच, पंचायत समितीत दोन स्वीकृत सदस्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. त्याची घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेत पाच आणि पंचायत समितीत दोन सदस्यांची स्वीकृत सदस्य म्हणून नेमणूक करण्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमात सुधारणा करावी, अशी मागणी महसूल मंत्री बावनकुळे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केली आहे. त्या मागणीला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हेही सकारात्मक असून अधिनियमात बदल व्हावा यासाठी ते मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करत असल्याची चर्चा आहे. दरम्यान, जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट जागांपैकी भाजपने अडतीस उमेदवार निवडून आले. त्यामुळे स्वीकृत सदस्यांची नेमणूक झाल्यास भाजपाच्या आणखी काही कार्यकर्त्यांना जिल्हा परिषदेत येण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे पालकमंत्री गोरे हे जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियमात सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे प्रयत्न करत आहेत.